बेळगाव आमच्या हक्काचे.
बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र महाराष्ट्र एकीकरण समितीचा बेळगावच्या हक्काचे.
आजची बैठक अशोक भाऊने अचानक फोन केला की आम्ही या भागात सुद्धा जागृती बैठक घेणार आहे. आज चलमिटीला जाता जाता धावती बैठक म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. इथं ह्या चळवळीला ताकद देण्यासाठी तुम्ही सगळे उपस्थित राहिलात हे बघून खऱ्या अर्थानं समाधान वाटतंय. याच पद्धतीनं भविष्यात तरुणांनी हा लढा, ही चळवळ खांद्यावर घेऊन अखेरचा भीमटोला देऊन आम्ही आमच्या महाराष्ट्रात या दोन चार वर्षात जाणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आता ताकदीने लढणं गरजेचं आहे. एक वेळ होता मराठी माणसाच्या समोर येऊन डोळे वर करून बघण्याची या लाल पिवळ्या बंडखोरांची हिंमत नव्हती. आज त्या कानाला कुंची बांधून घरात कोण कुत्रं विचारत नाही असली कोणतरी ती आजीबाई येऊन तिथं आमच्या शिवेंद्र राजेंच्या बद्दल बोलून जाते. तो बाईसरच्या वादाचा लाल पिवळ्या संघटनांचा म्होरक्या, नाव काय होतं, तो हरामखोर येऊन शिव शिवेंद्र राजेंवर गुन्हा झाला म्हणून सांगतोय. तिथं त्या कर्नाटकाच्या हायकोर्टानं ज्या लाल पिवळ्या फडक्याला अनधिकृत ठरवलं तो ते फडकं तिथं फडकवून मराठी माणसाचा आणि या एकंदरीत शिवभक्तांचा अपमान करायचं काम या लाल पिवळ्या संघटना करतात. या सगळ्याला आवर घालण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागच्या माध्यमातून आता अखेरचा लढा देण्याची गरज आहे. आरपारची लढाई लढून कुठेतरी या चळवळीला ताकद देऊया. यो युवा मेळावा याची सुरुवात आहे, याची नांदी असं समजूया. या युवा मेळाव्याला आमचे महाराष्ट्राचे लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे आणि आर आर आबा पाटलांचा छावा रोहितदादा पाटील त्या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की बेळगावातले जिगरबाज मराठी मावळे आजही तितक्याच ताकदीनं महाराष्ट्रात येण्यासाठी लढतायत आणि आम्ही कुठेतरी कमी पडतोय ही कुठेतरी खंत त्यांना वाटली पाहिजे आणि याच्यानंतर महाराष्ट्रात जाऊन त्यांनी हा लढा तीव्र केला पाहिजे. त्यामुळं आम्ही आमची संख्या दाखवणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. तुम्ही सगळे या मेळाव्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहाल अशी आशा करतो. त्याचबरोबर या सीमा प्रश्नाच्या चळवळीसाठी आम-, तुमच्या आमच्यासारखी तरणी बांडपोरं छातीवर गोळ्या खाऊन धारातीर्थी पडलेत, त्यांना अभिवादन करण्यासाठी सतरा जानेवारीला आम्ही हुतात्मा दिन पाळतोय. त्या हुतात्मा दिनाला उपस्थित राहून त्यांना अभिवादन करून कोल्हापूरचे जे ह्या चळवळीला ताकद देणारे लोक आहेत त्यांनी तिथं ह्या हुतात्मा दिनाचं आयोजन करत एक निषेध सभा बोलवलेली आहे. त्या सभेला उपस्थित राहून त्या कोल्हापूरची सभा त्या ठिकाणी आपल्याला ती सुद्धा यशस्वी करायची आहे. मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही या चळवळीला ताकद देण्यासाठी उपस्थित राहा आणि आज ह्या लढ्याला, या चळवळीला ताकद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येथे आम्हाला मराठी भाषिकावरती या अन्यायाला सामोरला सामोरं जावं लागतंय आणि मराठी भाषिकावरती अत्याचार होतात. आपणा सर्वांना हे माहीतच आहे, पण वेळोवेळी ह्या लढ्याला बळकटी दे, दे, देताना किंवा देण्यासाठी युवक हा पुढे होतोय आणि आज कुठं ना कुठं वेळ आलेली आहे की हा लढा युवकांनी आपल्या हातात घेतला पाहिजे. गेली आठ दहा वर्ष आम्ही एकत्रित काम करतोय, त्या लढ्यात काम करतोय, पुढे होऊन काम करतोय. शुभम शेळकेंनी नेतृत्वाची धुरा आपल्या सांभाळलेली आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आम्ही खानापुरातही काम करतो, बेळगाव तालुक्यामध्ये आमची तालुका युवा आघाडी कार्यरत असते, तसंच निपाणीमध्ये युवा समिती आहे. या सर्वांच्या माध्यमातून युवकांना जागृत करण्याचं काम आम्ही पुन्हा नव्यानं जोमानं सुरू केलेलं.
सर्व कार्यकर्ते आता या ठिकाणी सगळ्यांचे या ठिकाणी विचार आपण ऐकला आहात. त्याच अनुषंगानं मी आमचे अध्यक्ष आणि व्यासपीठावर सर्व मंडळी आहे या सर्वांना मी एक सांगू इच्छितो, येणाऱ्या पंचवीसच्या काळामध्ये तुम्ही कोणताही लढा घ्या, हा बारा तारीखचा सोडा, त्या बारा तारखेला आम्ही जातीनं हजर राहू. त्याच पलीकडे तुम्ही कोणती निर्धारी इच्छा या ठिकाणी व्यक्त करा, आम्ही त्या ठिकाणी तुमच्या सोबत राहू. या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. त्या ठिकाणी आम्ही अशोक दादा ग्रुप तसेच महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमा पक्षाच्या वतीनं आम्ही तुम्हाला ह्या शब्द देतो आणि या ठिकाणी सभा संपली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लढणारा आहे, जो एकनिष्ठ आहे, जो प्रामाणिक आहे, जो राष्ट्रीय पक्षाशी संगनमत करणारा नाही असा नेता आमच्याकडे पाहिजे. लक्षात आहे, काल मी भाषणामध्ये कॉमेंटेटरमध्ये झालं होते, एक बैठक झाली होती, त्याला वानखडे आले होते महाराष्ट्र मुख्यमंत्री. त्यावेळेला त्यांनी बोलले होते की आमच्या पाठीमागं जरी राक्षस जरी आला तरी आम्ही त्याच्या पाठीमागे जाऊ. तसं आमचं कर्तव्य काय आहे, आमच्या प्रश्न.